मी Ravindra Bhimashankar Lathe, R L news Pahur. आज आपण आलेलो आहोत पहूर पेठ येथील आठवडे बाजारात. या ठिकाणी पहूर पेठ येथील नाक असलेलं व पहूरपेठचं भूषण असलेलं अतिशय प्राचीन असं प्रभू श्रीराम मंदिराच्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहूर पेठ येथील प्रभू श्रीराम मंदिर भूमिपूजन सोहळा पौ जामनेर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते या मंदिराचं भूमिपूजन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालं होतं. दरम्यान साधारण आज दीड वर्ष होऊन गेले आणि रामनवमीनंतर साधारण एप्रिल महिन्यात रामनवमीनंतर मंदिराच्या बांधकामात सुरुवात झालेली आहे. मंदिराचं बांधकाम हे अतिशय संथगतीने सुरू असून निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याची तक्रार ग्रामस्थ करीत आहेत. या ठिकाणी साधारणपणे कुठल्याही प्रकारचा फलक मंदिर बांधकामाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाही आहे. मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीने होणार आहे किंवा मंदिराचा आराखडा काय आहे, मंदिराचं स्ट्रक्चर काय आहे किंवा मंदिर बांधकामासाठी कशा पद्धतीनं सिमेंट वापरलं जाणार आहे, आसारी वापरलं जाणार आहे, खडी वापरलं जाणार आहे, रेती वापरलं जाणार आहे, याचा कुठल्याही संदर्भात असा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाही आणि मंदिराचं स्ट्रक्चर सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेलं नाही. आणि माहिती फलक लावावा अशी पहूरपेठच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की मंदिर बांधकामाची माहिती समोर असायला हवी आणि या ठिकाणी लावायला हवं. आता या ठिकाणी मंदिराच्या हे जे मिक्सर आहेत या मिक्सर ठिकाणी साधारण या मिक्सरमध्ये एका वेळेला बारा पाटी रेती वापरल्या जाते आहे, आठ पाटी खडी वापरल्या जात आहे आणि चार पाट्या कच वापरल्या जात आहे या ठिकाणी. अशा पद्धतीनं हे काम सुरू असून सिमेंट मात्र दोन गोण्याऐवजी या ठिकाणी फक्त दीडच गोणी वापरल्या जाते. दोन गोण्या सिमेंटच्या या ठिकाणी वापरल्या गेल्या पाहिजे आणि या ठिकाणी दीड गोणी वापरल्या जाते. आणि मंदिर बांधकामासाठी कच कशासाठी? सरळ सरळ तुम्ही या ठिकाणी रेती, खडी आणि सिमेंटचा वापर करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. एवढंच नव्हे तर मंदिराचं बांधकाम हे उत्कृष्ट दर्जाचं व्हावं आणि चांगल्या पद्धतीचं व्हावं हीच ग्रामस्थांची मागणी आहे.
आज साधारण मंदिर कामास चार महिने लोटले. अतिशय संथगतीने हे काम सुरू आहे. आपल्या श्रीराम मंदिर ट्रस्टीचे सन्माननीय अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब, सचिव साहेब व सर्व संचालक मंडळ, श्रीराम मंदिर ट्रस्टीचे सर्व संचालक मंडळ यांनी मंदिर बांधकामाकडे लक्ष द्यावं. अतिशय पौरपेठचं नाक असल्यामुळे आणि हे प्रभू श्रीराम मंदिर अतिशय प्राचीन मंदिर असल्यामुळे नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या फंडातून या मंदिरासाठी तब्बल दोन कोटी रुपये या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. असं असतानाही मंदिराचं काम संथगतीने का होत आहे हे ग्रामस्थ चर्चेला जात आहे, ग्रामस्थांमध्ये विषय होत आहे. हा फक्त मंदिर हे भव्य दिव्य व्हावं ही संपूर्ण पौरपेठची मागणी तर आहेच, परंतु ते मंदिर अतिशय उत्कृष्ट व्हावं, अतिशय चांगलं व्हावं की आपल्या जळगाव जिल्ह्यात पौरपेठचं मंदिर राम मंदिर आहे बुवा, पौरपेठला अतिशय भव्य दिव्य राम मंदिर आहे, अशा पद्धतीने या मंदिराचं काम व्हावं एवढीच ग्रामस्थांची मागणी आहे. आर एल न्यूजसाठी रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.